शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे आमदारांनी काम करून roha बदलतोय, अख्खा raigad जिल्हा बदलतोय. पक्षाने मला संधी दिली, सर्व नेते मंडळींनी माझ्यावर विश्वास ठेवून मला ही उमेदवारी दिली. त्या उमेदवारीचं मी चांगलं सोनं करीन, टीका टिप्पणी करणार नाही. माझ्याने जेवढं काम होईल, जेवढा रोहाचा विकास होईल, ज्या तळागाळातल्या लोकांच्या समस्या सोडवीन, याचंच मी हे करणार आहे. मी लोकांवर टीका टिप्पणी काही करणार नाही आहे. रोहेकर माझ्या पाठीमागं राहणार, मला विश्वास देणार आणि मला निवडून पण देणार, अशी मी रोहेकरांना विनंती करते आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यासाठी काम करावं.
रायगडसह राज्यामध्ये सध्या नगरपरिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. raigad जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणावर चुरसपूर्ण आणि अटीतटीची रंगतदार अशा लढाई जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. roha या ठिकाणी जर आपण बघितलं तर रोहामध्ये नगराध्यक्ष पदासाठी shilpa dhotre या शिंदे शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांची थेट लढत जी आहे ती राष्ट्रवादीच्या उमेदवारासोबत होणार आहे. त्यामुळे महायुतीमध्येच हा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळतोय. shivsena आपली ताकद दाखवू पाहते तर राष्ट्रवादी देखील आपलं अस्तित्व टिकवू पाहत आहे. अशातच आपल्यासोबत बोलण्यासाठी शिंदे शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ज्या ज्यांना माजी नगराध्यक्ष म्हणून मोठा प्रदीर्घ कालावधीचा अनुभव आहे, सभापती म्हणून अनुभव आहे आणि सामाजिक आणि विविध प्रश्नांची त्यांना जाण आहे. शिल्पाताई, काय सांगाल, आपल्याला जी उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे त्याबद्दल आपली काय भावना आहे?
पक्षाने मला संधी दिली, सर्व नेते मंडळींनी माझ्यावर विश्वास ठेवून मला ही उमेदवारी दिली. त्या उमेदवारीचं मी चांगलं सोनं करीन, विकास कामं करीन लोकांची आणि लोकांचा मला प्रतिसाद आहे. मी लोकांसोबत राहते, वावरते, तळागाळाची लोकांची मी कामं करते आहे, लोकांच्या सगळ्या समस्या सोडवते. जो कोणी घरी येईल ते रात्रंदिवस मी त्यांच्यासाठी काम केलेलं आहे आणि केलेलं आहे मी काम. लोकांचे काही असतील, मला हे केलेलं आहे लोकांनी की शिल्पाताई हे काम करायचं, मी दुसऱ्या मिनटाला काम केलेलं आहे त्यांचं. त्यांच्यासाठी मी सगळी कामं केलेली आहेत. त्यांच्यासाठी मी जिथं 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 त्यांनी मला सांगितलं तिथं तिथं त्यांचं मी गेलेली आहे. त्यांची काही समस्या असतील त्या सोडवलेल्या असतील. मी जेव्हा उपनगराध्यक्ष होते त्या तेव्हासुद्धा लोकं दालनात येत होती, तेव्हा पण मी त्यांची कामं केली. तेव्हा काही प्रश्न असतील, महिलांचे असतील, पुरुषांचे असतील, कोणा अस सगळ्यांचे प्रश्न मी सोडवलेले आहेत. आणि असं माझं बारीक सारीक काम माझं चालूच असतं, अजूनसुद्धा आहे आणि ते पुढेही मी करणार आहे.
आता ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आता राष्ट्रवादीसोबत आपला थेट सामना या ठिकाणी आहे, शिवसेनेचे नेते असतील, पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, हे आपल्याला निवडून आणण्यासाठी कशा पद्धतीचं काम करतात, कसा प्रतिसाद आहे, शिवसेनेच्या नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा इथं कसा प्रतिसाद आहे?
चांगला प्रतिसाद आहे त्यांनी, मग त्यांचा मला चांगला प्रतिसाद आहे आणि ते बोल करतात कामं. आम्ही आता मी दोन कालचा तर दिवस गेला, आजपासून तर सुरुवात केलेली आहे. चांगला प्रतिसाद मिळतो, लोकांच्या चांगल्या शुभेच्छा आहेत. काल फॉर्म भरल्यापासून लोकांनी अंतर्गत मला येऊन भेटले, येऊन सगळ्यांना मला म्हणजे सगळ्या शुभ शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांनी.
आणि बोलले, मॅडम तुम्हीच आम्ही काम करू असे आम्हाला बोलतायत. बघू आता करणार आहेत आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवते, करतील.
ठीक आहे. ताई, रोह्यामध्ये रोह्यामध्ये जे काही असे प्रश्न प्रलंबित आहेत, शिक्षण असेल, रोजगार असेल, आरोग्य असेल, महिला सक्षमीकरण असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये भविष्याच्या काळात कसं आपलं काम राहील, कोणत्या प्रश्नांवर आपण काम कराल, जनतेची कोणती विकास कामं असे तुमच्या मनामध्ये आहेत की तू ती तुम्हाला सोडवायची?
आणि ते जी कामं असतील ती सगळी मी करणार आहे. महिलांचे असतील, आरोग्याचे असतील, सगळ्यांचे मी कामं सोडवी, कामांचा प्रश्न सोडवण्याचं मी काम करेन आणि भविष्यात मी करेन. मला संधी दिलेली आहे पक्षाने, त्या संधीचं मी सोनं करीन.
ताई, तुम्हाला roha उपनगराध्यक्ष पदावर इथल्या रोहेकर जनतेने बसवलेलं आहे, प्रचंड विश्वास तुमच्यावर ठेवलेला आहे. असाच विश्वास, अशीच साथ आणि असाच पाठिंबा तुम्हाला आता जनता देईल का? काय तुमची भावना आहे, काय वाटतंय?
देणार ना, तर रोहेकर माझ्या पाठीमागं राहणार, मला विश्वास देणार आणि मला निवडून पण देणार अशी मी रोहेकरांना विनंती करते आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यासाठी काम करावं.
गेल्या अनेक वर्षामध्ये तुम्ही तटकरे साहेबांसोबत होतात, आदितीताई असतील किंवा अनिकेत भाई असतील, या कुटुंबाशी तुमचं एक राजकीयपेक्षा पुढं जाऊन तुमचं कौटुंबिक संबंध देखील होते. पक्ष आपण या ठिकाणी सोडला, का पक्ष सोडण्याची वेळ आली? काय मनामध्ये तुमच्या खंत होती, काय वाटतंय? भाव भावूक झालात.
काय बोलणार, कारण खूप संबंध चांगले होते साहेबांचे, ताई भाईचे, सगळ्यांचे सगळे संबंध चांगले होते.
हां हां
फॅमिली रिलेशन होतं आमचं. पण आता नाही मी ह्या गोष्टीवर बोलत.
हां हां
त्यांनी खूप म्हणजे जय सद्गुरू.
रोह्याचं काय असं व्हिजन आहे की तुमच्या डोक्यामध्ये, की असं वाटतं की रोहामध्ये ह्या गोष्टी कमी आहेत, त्या झाल्या पाहिजे, काय रस्ते असतील किंवा इतर काही गोष्टींमध्ये?
नाही, झालं आहे ना, रोहाचे कामं झालेली आहेत, जे काय राहिलेले आहेत ते आपण करू.
महाराष्ट्राचे जे मु माजी मुख्यमंत्री आहेत, सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा इथे मंत्री bharat gogavale असतील, या सर्व मंडळींनी, आमदार महेंद्र दळवी आहेत किंवा आमदार महेंद्र थोरवे आहेत, शिवसेनेची ताकद दिवसेंदिवस वाढते. आपण जर बघितलं तर raigad जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी विविध ठिकाणचे तालुक्यातले, ग्रामीण भागातले, शहरी भागातले जे कार्यकर्ते आहेत ते पक्षामध्ये येत आहेत. तर आता इथलं जे घोषवाक्य आहे ते roha बदलतोय, तर हा जो बदल आहे तो बदल तुम्हाला दिसतोय आणि भविष्याच्या काळात बदल होईल खूप?
खूप होईल. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे आमदारांनी काम करून roha बदलतोय, अख्खा raigad जिल्हा बदलतोय, त्याचा विश्वास आहे मला.
आता पूर्ण raigad जिल्हा बदलतोय अशी तुमची भावना आहे.
बदलतोय, बदलतोय, बदलतोय,
केवळ roha नाही, नवीन तुम्ही एक घोषवाक्य या ठिकाणी गेले की पूर्ण raigad जिल्हा बदलतोय.
बदलतोय, बदलतोय.
ज्या पद्धतीनं शिवसेनेची ताकद या ठिकाणी दुपटीनं वाढते असं वाटतंय तुम्हाला ह्या काळामध्ये? पक्षप्रवेश वाढतायत सर्वत्र, ज्या पद्धतीनं शिवसेनेकडे इतर पक्षातील कार्यकर्त्यांचा ओघ आहे, विकास कामांमध्ये shivsena पुढं चाललेली आहे, भारी पडते, काय वाटतंय? विकास कामं कशी होतात शिवसेनेकडून?
मी तर आता पहिल्यांदाच आलेली आहे शे पक्षामध्ये. बघू आता आम्ही विकास कामं करण्याची सुरुवात करू.
बरं ताई, शेवटचा प्रश्न, जनतेला आपलं काय आव्हान आहे की आता मी पुन्हा एकदा शिवसेनेकडून थेट नगराध्यक्ष पदावर उभी राहिलेले आहे, काय सांगाल तुम्ही? तुमची पुढच्या काळामध्ये विरोधकांवर टीका टीका करण्याची भूमिका राहील की विकास कामं काय करतील ते व्हिजन ठेवून तुम्ही काम कराल?
मी कुणावर टीका टिप्पणी करणार नाही. माझ्याने जेवढं काम होईल, जेवढा रोहाचा विकास होईल, ज्या तळागाळातल्या लोकांच्या समस्या सोडवीन, याचंच मी हे करणार आहे. मी लोकांवर टीका टिप्पणी काही करणार नाही आहे आणि मी माझ्या ह्याच्याने मी काम करणार आहे.
जनतेला तुमचं काय आव्हान आहे आता तुम्ही निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदासाठी?
जनतेला मी एवढं सांगेन, तुमच्या सेवेलाही shilpa dhotre रात्रंदिवस उपलब्ध राहील.
एकूणच आपण बघतोय की शिल्पाताई धोत्रे यांना प्रचंड असा राजकारणाचा, समाजकारणाचा अनुभव आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे की मला माझ्यासमोर, माझ्या डोळ्यासमोर, नजरेसमोर जे व्हिजन आहे ते विकासाचं व्हिजन आहे. कुणावरही टीकास्त्र सोडण्यासाठी मी या ठिकाणी या निवडणुकीच्या प्रचारामध्ये किंवा इतर ठिकाणी कुणालाही मला त्याच्यावर जास्त काही रस नाही, मात्र जनतेने माझ्यावर भरभरून प्रेम करावं. जे प्रेम आजवर जनतेनं केलं तेच प्रेम त्यांनी मला या ठिकाणी नगराध्यक्ष पदावर विराजमान करून द्यावं अशी भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केल्याचं दिसतंय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Maharashtra.